अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
नमस्कार, मी प्रसाद जगताप, दैनिक अब तकचा संपादक आणि सोलापूर विकास कृती मंच जनक्रांती पत्रकार संघ चा संस्थापक अध्यक्ष आहे. आपल्या माध्यमाने मी जनतेला असं सुचवू इच्छितो की मी गेल्या 15 दिवसापासून म्हणा 2-4 महिन्यापासून पाठपुरावा करून कृत्रिम शिंदी, कृत्रिम दारू, बनावट, बेकायदेशीर गुटखा, मावा, जर्दा ह्या अशा प्रकारचं कृत्रिम लोक काम करणारे, कच्चा मावा किंवा मावा अशा प्रकारचे जी मावा वगैरे करतात त्यांच्या विरोधात मी एक मोहीम हाती घेतली आहे, आंदोलन हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे शासनाचं महसूल हा तर बुडतोच आहे, शिवाय या बनावट दारू, बनावट कृत्रिम ह्याच्या ज्या बेकायदेशीर ह्याच्यामुळे मावा, जर्दा आणि याच्यामुळे युवा पिढी नष्ट होत आहे. त्यामुळे आमच्या संघटनेचं असं म्हणणं आहे की ही जी प्रक्रिया आहे ती राज्य उत्पादन शुल्क आणि जीएसटी कार्यालय यांनी यांच्यावर कडक कारवाई करावी आणि हे प्रकार बंद पाडावा. याच्यासाठी आम्ही गेले 2 महिन्यापासून लेखी, तोंडी आणि निवेदनाद्वारे सुद्धा राज्य उत्पादन शुल्क आणि जीएसटी कार्यालयाला संपर्क साधून निवेदनं दिलेली आहेत, तरी सुद्धा आजपर्यंत काहीही झालेलं नाही. मुळात शासनाचा इतका मोठा महसूल बंद पडताना किंवा तो मिळत नसताना ह्या प्रकाराच्या मागे कोण आहेत आणि ह्याच्यासाठी जे छपाई केली जाते बेकायदेशीररित्या, स्टिकर्स, लेबल्स, तुमचे पाकिट, बॉक्सेस, ह्या जे काही सोलापूरमध्ये सुरू आहे ह्याच्या मागे कोण आहे, या संबंधित या गुन्हेगारावर आणि संबंधित मुद्रकावर कारवाई व्हावी आणि त्याची जीएसटी आणि त्याचं सगळं काही तपासून पाहावं आणि दोषी माणसावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी ह्या हेतूने आम्ही वारंवार निवेदन दिली आहेत. तरी एक लाक्षणिक उपोषण 9 ऑगस्ट 2024 रोजी आंदोलन गेट पूनम गेटच्या समोर आम्ही एक लाक्षणिक उपोषण करतोय. अन्यथा या इतकं उपोषण झाल्यानंतर सुद्धा काही नाही झालं तर आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही योग्य त्या दिशेने लोकशाही मार्गाने आंदोलन करू असं मी सुचवित आहे. धन्यवाद.
तुमचा जे आरोप आहे ते प्रिंटिंग प्रेस वाल्यांवर आहे का मुद्रकावर आहे?
हे सगळ्यांवरच आहे. मुद्रक हा छापू शकत नाही, तुमचा जो काय बेकायदेशीर बनावट माल तयार करणार आहे तो छापल्याशिवाय ते वही विकू शकत नाही. त्यामुळे हे संगनमत आहे. एका मुद्रकावर किंवा एखाद्या बनावट दारू करणाऱ्यावर हा मुद्दा नाही आहे, किंवा बनावट गुटखा करणे किंवा बनावट मावा करणे किंवा बनावट बॉक्सेस करणे हे काय त्यांनी छापून घरात ठेवणार नाही.
ज्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये कॉपीराईट पद्धतीने प्रिंटिंग प्रेस आणि मुद्रांकमध्ये जे हे प्रकार घडत आहे त्याच्यावर आपण ज्या ज्या ठिकाणी पत्र दिलेले आहे त्यांच्याकडून आपल्याला काय उत्तर वगैरे मिळालं आहे का?
अजून तरी काहीही नाही.
कुठलीही कारवाई झाली नाही?
झालीच नाही. फक्त माहितीच तो मला एक राज्य उत्पादन शुल्कने ही पत्र पाठवलंय की बाबा आम्ही तुमची कारवाई करणार आहे. त्या पत्राला काहीच अर्थ नाही. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आम्हाला त्या माणसाचं नाव सांगा. राज्य उत्पादन शुल्कचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या संबंधित माणसाचं नाव सांगा. एखाद्या कारवाई संदर्भात एखाद्या अधिकारीला किंवा एखाद्या यंत्रणेला पत्रकार किंवा हाच माणूस जर हे सांगणार असेल तर सगळ्या या शासकीय यंत्रणेचा उपयोग काय? मला असं वाटतं की शासकीय यंत्रणा सुद्धा त्यांच्या पाठीशी घालते असा माझा एक प्राथमिक अंदाज आहे.
आपल्या आंदोलनाचं स्वरूप काय आहे?
काही नाही, आम्ही शांततेत पूनम गेट समोर उपोषणाला बसणार आणि एक तास 2 तास किंवा दिवसभरानंतर कलेक्टरकडे आम्ही लेखी निवेदन देऊन परत एकदा आमच्या आंदोलनाचा समारोप करणार. जर नाही झालं तर पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही पुढे ठरवणार.